नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maha Exam या फ्री यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा आपण तलाठी प्रश्नसंच घेऊन आलो आहे, प्रश्न क्र-, संच क्रमांक चौदा आणि याआधी आपले तेरा प्रश्नसंच कंप्लीट झालेले आहेत. तसेच इतर जे प्रश्नसंच आहेत जिल्हा परिषद भरती व सरळ सेवा भरती ते सुद्धा पूर्ण झाले आहेत. तर ते प्रश्नसंच तुम्ही बघितले नसेल तर ते जाऊन तुम्ही तिथे चेकआउट करू शकता. तर मित्रांनो, वळूया आपल्या व्हिडिओकडे. तर चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, पहिला प्रश्न, महाराष्ट्रातल्या कोणत्या जिल्ह्यात बॉक्साईटचा साठा सर्वात जास्त मिळतो? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे कोल्हापूर. प्रश्न क्रमांक दोन, महाराष्ट्रातील एव्हरेस्ट म्हटले जाणारे शिखर कोणते? तर मित्रांनो, सर्वांनाच माहिती आहे की महाराष्ट्रातील एव्हरेस्ट म्हणजे कळसुबाई शिखर. तीन नंबरचा प्रश्न, भारतामध्ये मुघल साम्राज्याचा पाया रचणारा पहिला राज्यकर्ता कोण? तर मित्रांनो, बाबर याने मुघल साम्राज्याचा पाया रचला होता. तर चार नंबरचा प्रश्न मित्रांनो, विक्रीनुसार भारतातील सर्वात मोठी I T company कोणती? म्हणजे विक्रीनुसार ज्या कंपनीची विक्री सगळ्यात जास्त होते अशानुसार भारतातील सर्वात मोठी I T company कोणती? तर मित्रांनो, टी सी एस. खूप विद्यार्थ्यांचा गैरसमज होतो मित्रांनो, खूप विद्यार्थी यामध्ये क कन्फ्यूज होऊन जातात आणि ते इन्फोसिसचं नाव घेऊन बसतात. तर पाचवा प्रश्न मित्रांनो, पंचायती राज प्रणाली किती स्तरीय संरचना आहे? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे पंचायती राज प्रणाली ही तीन स्तरीय संरचना आहे. तर वळूया आता पुढल्या भागाकडे. मित्रांनो, प्रश्न क्रमांक सहावा, शेतकरी शेतात का काम करतात या वाक्यात कोणत्या प्रकारचे क्रियापद आहे? तर मित्रांनो, शेतकरी शेतात काम करतात या वाक्यामध्ये स्वार्थी हे क्रियापद आहे. तर सातवा प्रश्न मित्रांनो, एशियन गेम्स दोन हजार अठरामध्ये उद्घाटन समारंभात भारतीय ध्वजवाहक कोण होता? तर मित्रांनो, एशियन गेम्स दोन हजार अठरामध्ये उद्घाटक समारंभात भारतीय ध्वजवाहक हा नीरज चोप्रा हा होता. तर प्रश्न क्रमांक आठ मित्रांनो, भारतातील एखाद्या सक्रिय ज्वालामुखीचे नाव काय? तर मित्रांनो, महत्त्वाचे प्रश्न आहे, तुम्ही हे नोट डाऊन करून घेऊ शकता. तर भारतातील बाराटांग हे एका सक्रिय ज्वालामुखीचे नाव आहे. प्रश्न क्रमांक नऊ मित्रांनो, कोणती पर्वतरांग मुकुट पठाराची प्रसिद्ध आहे? तर मित्रांनो, मुकुट पठार कोणत्या पर्वतरांगेसाठी प्रसिद्ध आहे? तर मित्रांनो, त्याचं उत्तर आहे सह्याद्री. आणि शेवटचा प्रश्न मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय नृत्य कोणते? तर सर्वांनाच माहिती आहे मित्रांनो की लावणी महाराष्ट्रामध्ये फेमस आहे आणि सर्वात लोकप्रिय नृत्य म्हणजे लावणी होय. तर मित्रांनो, आम्ही सांगितल्याप्रमाणे हे महत्त्वाचे आम्ही दहा प्रश्न तुमच्यासाठी आज घेऊन आलो होतो. असेच आम्ही व्हिडिओ बनवत जाऊ व तुम्हाला देत राहू, उपलब्ध करून देत राहू. मित्रांनो, तुम्हाला जर असेच व्हिडिओ हवे असतील तर आमच्या चॅनललाच म्हणजेच Maha Examला नक्की सबस्क्राईब करा, सोबत बेल बटन दाबा, जेणेकरून आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड केल्यानंतर लगेचच त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. सोबतच व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.